नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CH अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून DHS staff nurse पदासाठीचा अभ्यासक्रम आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा तसेच शासकीय सेवेतील सर्व माहिती आपणास उपलब्ध करून दिली जाईल. तसेच अभ्यासासाठी आमचा व्हॉट्सॲप ग्रुप आहे, त्याची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जे आमच्या ग्रुपमध्ये नाहीत ते तिथून जॉईन करू शकता. तर मागील व्हिडिओमध्ये आपण DMER staff nurse पदाचा अभ्यासक्रम पाहिलेला होता. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण DHS staff nurse पदाचा अभ्यासक्रम पाहणार आहोत. टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असा दोन्ही भाग आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर DMERमध्ये जो रेशो होता तो 60-40चा होता. 60% हे नॉन टेक्निकल होते आणि 40% हे टेक्निकल होते. तर यामध्ये DHSमध्ये फरक असा आहे की जे नॉन टेक्निकल आहेत हे 20 प्रश्न असणार आहेत आणि जे टेक्निकल आहेत यावर 80% प्रश्न असणार आहेत, म्हणजे 80 प्रश्न असणार आहेत जे 160 गुणासाठी असतील आणि नॉन टेक्निकल हे 20 प्रश्न असतील 40 गुणासाठी. एकूण 100 प्रश्नासाठी 200 गुण असतील आणि एकूण 90 मिनिटामध्ये ही प्रश्नपत्रिका आपल्याला सोडवायची आहे. अभ्यासक्रम दोन्ही पदाचा सेमच आहे. DMERचा जरी अभ्यास केला तरी DHSला लागू होईल आणि DHSचा केला तरी DMERला लागू होईल. फक्त रेशोचा फरक आहे, प्रश्नांची संख्या कमी जास्त आहे, अभ्यासक्रम तोच आहे. तर अभ्यासक्रम आपण समजून घेऊ. अभ्यासक्रमाबरोबर शेवटी आपण महत्त्वाची पुस्तकेसुद्धा दिलेली आहेत. तसेच यावर आधारित व्हिडिओ सिरीजसुद्धा आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर दिली जाईल. त्यामुळे जे नवीन असतील त्यांनी जरूर आमचा व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा. तर जो टेक्निकल अभ्यासक्रम आहे DHS पदासाठी, जो फील्ड रिलेटेड असणार आहे, तांत्रिक अभ्यासक्रमाशी संबंधित असणार आहे आणि यावर 80% प्रश्न असणार आहेत, म्हणजे 80 प्रश्न 160 गुणासाठी असणार आहेत. यामध्ये ॲनाटॉमी अँड फिजिओलॉजी, त्यानंतर microbiology, sociology, fundamental of nursing, first aid and personal hygiene, medical surgical nursing, communicable diseases, ear, nose and throats, oncology oblique skin, mental health and psychiatric nursing, community health nursing, computer education, midwifery and gynaecology nursing, community health nursing 2 आणि पॅडियाट्रिक नर्सिंग अशा पद्धतीचा हा टेक्निकल सिलेबस आहे. यावर आधारित टेक्निकल क्वेश्चन्स हे परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत.
याआधी DMER DHSच्या परीक्षा TCSने घेतल्या, परंतु याची मुदत मार्च 2025पर्यंत आहे. त्यानंतर परीक्षा ह्या MPSCकडे जाण्याची शक्यता आहे, कारण त्यासाठी शासनाने समिती गठीत केलेली आहे आणि त्याचा अहवाल आल्यानंतर ज्या राज्य शासनाच्या सर्व विभागाच्या परीक्षा आहेत या MPSCकडं हस्तांतर करण्याची शासनाची योजना आहे. जरी परीक्षा MPSCकडे गेल्या तरी अभ्यासक्रम हाच राहणार आहे. त्यामुळे या अभ्यासक्रमावर फोकस करून या दृष्टीने सर्वांनी आपली तयारी सुरू करा. येणाऱ्या काळात भरतीमध्ये ही बाब आपणास उपयुक्त पडेल, त्यामुळे सर्वांनी आपला अभ्यास सुरू ठेवावा. हा आपण टेक्निकल अभ्यासक्रम पाहिला. त्यानंतर आपण नॉन टेक्निकल अभ्यासक्रमाकडे वळू. नॉन टेक्निकल अभ्यासक्रमाचा पोर्शन DHSमध्ये जरी कमी असला तरी याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. 40 गुणासाठी हा भाग आहे. एक एक प्रश्न एक एक गुण हा स्पर्धा परीक्षेमध्ये महत्त्वाचा असतो. त्यामुळे हार्डवर्क करण्याची तयारी ठेवा. डीपली अभ्यास करा प्रत्येक घटकाचा. वरवरचा अभ्यास करून कुणीही यशस्वी होत नाही. जेवढी मेहनत घ्याल, अभ्यासाचं योग्य नियोजन करा, अभ्यासाचे तास प्रत्येक घटकास वाटून द्या. DMERमध्ये नॉन टेक्निकल 120 मार्कासाठी आहे आणि ते 40 मार्कासाठी आहे. त्यामुळे अभ्यासक्रमाचं योग्य नियोजन करा. DMERच्या अभ्यासक्रमाचा व्हिडिओसुद्धा यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे, तो पहा. दोन्हीचं कंपॅरिझन करून आपल्या अभ्यासाचं नियोजन करा. येणारा काळ आपलाच असेल. तर नॉन टेक्निकल अभ्यासक्रमाकडे आपण वळू. यामध्ये इंग्लिशचा भाग आहे, ज्यामध्ये ग्रामर आहे, synonyms and antonyms, spelling, punctuations आणि टेन्स. त्यानंतर वोकॅब्युलरीमध्ये use of idioms and phrases and their meaning and expressions. त्यानंतर पुढे fill in the blanks in the sentences आणि सिम्पल सेंटेन्स स्ट्रक्चर हा इंग्लिशचा भाग आहे. यासाठीचे पुस्तकसुद्धा आपण शेवटी पाहणार आहोत की कोणते पुस्तकं आवश्यक आहेत यासाठी. त्यानंतरचा पुढचा भाग हा मराठी आहे. यामध्ये मराठी व्याकरण, ज्यामध्ये वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द. त्यानंतर पुढे भाषा सौंदर्य, यामध्ये उपमा, अलंकार, म्हणी व वाक्यप्रचार यांचा अर्थ आणि वाक्यात उपयोग, सर्वसामान्य शब्दसंग्रह इत्यादी. त्यानंतर पुढे प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक आणि पुढे योग्य जोड्या जुळवा याचा समावेश हा आहे. या प्रकारचे प्रश्न हे मराठी विषयावर आधारित असणार आहेत. त्यानंतर पुढे अतांत्रिक अभ्यासक्रमामध्ये आपण सामान्य ज्ञान पाहू, त्याला की आपण जनरल नॉलेज म्हणू. यामध्ये current affairs India and Maharashtra, Bharat आणि महाराष्ट्राविषयीच्या चालू घडामोडी, भारतीय इतिहास, भारतीय भूगोल, भारतीय राज्यघटना, सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानच्या बाबतीत सामान्य विज्ञान हा विषय गणित बुद्धिमत्तामध्ये सुद्धा आहे आणि तुमचं जर टेक्निकल क्वेश्चन्स आहेत, टेक्निकल सिलेबस आहे, त्यामध्ये सुद्धा हा जनरल सायन्सचा सिलेबस आहे. त्यानंतर पुढे sport and culture, right to information act 2005 म्हणजे माहिती अधिकार अधिनियम 2005 आणि महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस ॲक्ट 2015 म्हणजे लोकसेवा हक्क अधिनियम 2015. तसेच information and technology related basic knowledge म्हणजे माहिती तंत्रज्ञानाविषयी मूलभूत ज्ञान हा सामान्य ज्ञान म्हणजे जनरल नॉलेजचा अभ्यासक्रम आहे. याचंसुद्धा बुक आपण शेवटी पाहणार आहोत की यासाठी कोणचं बुक रेफर करायचं. त्यानंतरचा अतांत्रिक अभ्यासक्रम असणार आहे गणित व बुद्धिमत्ता. यामध्ये logical ability, aptitude test, basic arithmetic knowledge म्हणजे मूलभूत गणितीय ज्ञान. त्यानंतर मॅथमॅटिक्समध्ये न्यूमेरिक अल्जेब्रा, जिओमॅट्री आणि स्टॅटिस्टिक्स. त्यानंतर पुढे जनरल सायन्स, यामध्ये physics, chemistry, biology and environment science, जो की आधी आपण पाहिलं सामान्य ज्ञानमध्ये सुद्धा होतं आणि आपला टेक्निकल सिलेबसमध्ये होतं आणि ते सुद्धा आहे. तर हा आपण सिलेबस पाहिलेला आहे चारही विषयाचा. तर यामध्ये सामान्य ज्ञानमध्ये चालू घडामोडीसुद्धा प्रश्न विचारले जातात, त्यावर सुद्धा लक्ष द्यायचं आहे. तर आपण या विषयाशी रिलेटेड महत्त्वाची पुस्तके कोणती आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. तर यामध्ये मराठी ग्रामरसाठी, मराठी व्याकरणासाठी बाळासाहेब शिंदे किंवा मोरा वाळंबे यापैकी एक बुक आपण रेफर करू शकता. तसेच अभ्यासक्रम झाल्यानंतर त्या विषयावरील प्रश्नसुद्धा आपण सोडून पाहायचे आहेत. DMR आणि DHSमध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका ह्या आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामुळे सर्वांनी डिस्क्रिप्शनमधून व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक जॉईन करा. तसेच यावर आधारित सर्व यूट्यूब व्हिडिओ सिरीजसुद्धा व्हॉट्सॲप ग्रुपवर उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यानंतर पुढे इंग्लिश ग्रामर पाहणार आहोत. इंग्लिश ग्रामरसाठी बाळासाहेब शिंदे किंवा सचिन जाधवर यापैकी एक बुक आपल्याला रेफर करायचा आहे. त्यानंतर पुढे सामान्य ज्ञान सूरज शेख आणि ज्यांना डीपमध्ये अभ्यास करायचा आहे त्यांनी तात्याचा ठोकळा हा रेफर करावा. ही जी पुस्तकं आहे ती टॉपची पुस्तके आहेत. त्यानंतर पुढे गणित या विषयासाठी नितीन महाले सरांचं गणितचं बुक रेफर करायचं आहे आणि बुद्धिमत्तासाठी सतीश वशे सरांचं फास्टट्रॅक पब्लिकेशनचं बुक हे रेफर करायचं आहे. नितीन महाले सरांचं कोकिळा पब्लिकेशनचं बुक आहे गणितचं. त्यानंतर पुढे जनरल सायन्स सामान्य विज्ञान, सचिन बसके सरांचं सामान्य विज्ञानावर आधारित पुस्तक आहे. यामध्ये NCERT तसेच स्टेट बोर्डचा सिलेबससुद्धा कव्हर केलेला आहे सचिन भस्के सरांचं जनरल सायन्स. यानंतर पुढे चालू घडामोडी, चालू घडामोडीसाठी लक्षवेध आधारित करंट एडिशन यूज करायचे आहे. म्हणजे ज्यावेळेस एक्झाम डिक्लेअर होतील त्या आधीची एक एडिशन आणि करंट एडिशन अशा 2-3 एडिशन आपणास करायच्या आहेत, जेणेकरून चालू घडामोडीवरील सर्व प्रश्न आपणास सोडवता येतील. त्यानंतर पुढे टेक्निकल नर्सिंग सिलेबस, यासाठी PR Yadav किंवा टार्गेट हाय यापैकी एक बुक रेफर करायचा आहे. अभ्यास जेवढा कराल तेवढे प्रश्नसुद्धा सोडवणं आवश्यक आहे. प्रश्न सोडवल्यानंतर आपण कुठे चुकतो याची अचूक माहिती आपणास मिळेल आणि तो चुकलेला भाग परत करायचा आहे आणि तो परत केलेला भाग आपण कधीही विसरत नाहीत, कारण तो आपल्या माइंडमध्ये फिट बसलेला असतो. येथे हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे माहिती अधिकार अधिनियम 2005 व लोकसेवा हक्क अधिनियम 2015 आणि IT related knowledge हा छोटासा भाग इथे समाविष्ट केलेला आहे. माहिती अधिकाराचे 31 कलम आहेत आणि लोकसेवा हक्क अधिनियमसुद्धा छोटासा आहे. 1 ते 3 दिवसामध्ये आपल्या क्षमतेनुसार हे आपण कवर करू शकता. एक्झाम जवळ आल्यानंतर हे वाचायचं आपल्याला आहे, कारण आतापासूनच तयारी केली तर विसरून जाईल. मग अधूनमधून रिव्हिजन आपण देऊ शकता, परंतु जसे एक्झाम जवळ होईल त्या त्या दरम्यान हे जरी केलं तरी सफिशियंट आहे. तर अशा प्रकारे हा DHSचा सिलेबस आहे. आणखी एकदा DHS आणि DMER यांच्या सिलेबसमध्ये काही फरक नाही आहे, फक्त पोर्शनचा फरक आहे. तिकडे पोर्शन नॉन टेक्निकलचा जास्त आहे DMERमध्ये, तर इथे कमी आहे. अभ्यासक्रम तोच आहे आणि अभ्यास पण तेवढाच करायचा आहे की पोर्शन कमी असेल म्हणून अभ्यास कमी करावा जास्त असं काही नाही, अभ्यास दोन्हीकडे सेम करायचा आहे. तर असं हे एकूण सिलेबस आहे, पुस्तके आहेत. तसेच या संबंधातली यूट्यूब सिरीजसुद्धा आपल्याकडे आहे. तुम्ही सर्वांनी व्हॉट्सॲप ग्रुप डिस्क्रिप्शन बॉक्सच्या लिंकमध्ये मधून जॉईन करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या बाबतीतील आणखी माहिती, अभ्यासक्रम तसेच स्पर्धा परीक्षेच्या तारखा या संबंधीचं सर्व अपडेट आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध करून देत असतो. त्यामुळे सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.